नेवासा येथील ज्येष्ठ नागरिक अल्पभूधारक प्रयोगशील शेतकरी मनोहर निळकंठ कुटे यांच्या वीज जोडणीस विलंब झाल्यामुळे चिंताग्रस्तीने ते बेड रेस्टवर आहेत. त्यांना उदरनिर्वाहासाठी सरकारने मदत करावी. जर सरकारने त्यांना मदत नाही केली तर तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असं त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
नेवासा येथील ज्येष्ठ नागरिक, अल्पभूधारक आणि प्रयोगशील शेतकरी मनोहर नीलकंठ कुंटे यांच्या वीज जोडणीस प्रदीर्घ 3 वर्षाचा विलंब झाल्यानं चिंताग्रस्त होऊन त्यांना बेड रेस्ट घ्यावी लागते. दवाखाना आणि उदरनिर्वाह खर्चाबाबत कुटुंबियांवर आत्महत्या सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे.
नेवासा बुद्रुक माझं अल्पभूधारक शेती आहे. आमचे वडील शुगर फॅक्टरीला सर्व्हिसला होते. 3 वर्ष झाले ते गावात आले आणि त्यांनी 3 वर्षात जनरेटरवर शेती केली. महावितरणकडं 2013मध्ये येऊन फॉर्म दाखल केला, पण लाईट न मिळाल्यामुळं त्यांनी जनरेटरवर शेती केली आणि त्या जनरेटरवर शेती करताना मला विनाकारण डिझेलचा खर्च करावा लागला आणि 3 वर्षेही फॉलोअप करून लाईट न मिळाल्यामुळं त्यांना चिंतेने ब्रेन हॅमरिंग होऊन पॅरालिसिसने बेडरेस्ट झालेले आहे. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही ग्राहक मंचमध्ये गेलो. ग्राहक मंचमधून 4/4/2016 वीज कनेक्शन द्यावं असं आपल्याला निकालपत्र मिळालं, तरी आजपर्यंत वीज मिळत नव्हती. आज माननीय आमदार साहेब, त्यांचे PA Shirsat साहेब या सगळ्यांनी प्रयत्न करून आज आमचं पोल उभारणीचं काम चालू आहे आणि घराच्या वीज कनेक्शनसाठी एक 10 दिवसात देतो असं त्यांनी कमिटमेंट केलेली आहे. तरी आमचे वडील एक प्रयोगशील शेतकरी होते. त्यांनी 10 गुंठ्यात एक कुटुंबाचं कसं भागेल हा प्रयोग इथं करून दाखवला आहे आणि 10 गुंठ्यात एक कुटुंबाचं कसं भागेल जे तो प्रोजेक्ट करत होते, पण लाईट नसल्यामुळे त्या अडचणी आल्या आणि आता तो प्रोजेक्ट आपला अपूर्ण राहिला. ही लाईट वेळेत न मिळाल्यामुळं त्यांना ब्रेन हॅमरिंग झाली, ते बेडरेस्ट झाले. आम्हाला दवाखान्यात 5.5 लाख रुपये खर्च झाला, डिझेलचा 3 वर्ष खर्च करावा लागला. हा विनाकारण सामान्य शेतकऱ्याला का सहन करावा लागला? नियमानुसार तुम्ही A1 form दाखल झाल्यावर 3 महिन्यात लाईट देणं बंधनकारक आहे आणि आम्ही सगळी पूर्तता केलेली आहे. ग्राहक मंचाचा निकालही आहे. मग विनाकारण महावितरण शेतकऱ्यांना का अडचणीत आणतं? यासाठी आज मी तो उपोषणाला बसलेलो आहे. इशारा उपोषण आहे की असे माझ्यासारखे अनेक पीडित शेतकरी असतील. दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, शेतकरी आत्महत्या करतो आणि पाणी मुबलक असताना आम्हाला जर लाईट मिळत नसेल आणि ही जर परिस्थिती शेतकऱ्याची असेल तर महावितरणला थोडी लाज वाटली पाहिजे.
शेखर कुटे, माझे चुलते आहेत आणि ते बंधू आहेत. एकीकडे महाराष्ट्रात एवढा मोठा दुष्काळ असताना शेतकऱ्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी किंवा पाणी टिकवण्यासाठी, पाणी बचत करण्यासाठी आणि शेतकरी जगवण्यासाठी शासन भरपूर प्रयत्नशील आहे. परंतु आमच्या जमिनीत पाणी असताना सुद्धा आम्हाला जर लाईट भेटू शकत नसेल, वीज पुरवठा गेल्या 3 वर्षापासून मागण्या करून सुद्धा भेटत नसेल, तर एका दृष्टीने महावितरण आमच्या चुलत्यांना किंवा त्यासारख्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत.
या गोष्टीची शासनाने कुठेतरी दखल घेतली पाहिजे. पाण्यासारखं नैसर्गिक स्रोत तुम्ही उपलब्ध करून देण्यासाठी जर लातूरसारख्या ठिकाणी रेल्वेनं पाणी पोहोच करू शकता, तर लाईट पोहोच करणं एवढं अवघड काम नाही. पण ती पोहोच न झाल्यामुळे आज तुमच्या समोर आमच्या चुलत्यांचं उदाहरण, आज चुलत्यांना अचानक हा जो आघात झाला त्यामुळे आम्ही आर्थिकरित्या मानसिकरित्या पूर्णपणे खचलेलो आहोत. आणि या गोष्टीची आम्हाला कुठंतरी फार मोठी खंत झालेली आहे की एकीकडे दुष्काळात शेतकरी जगवण्यासाठी शासन भरपूर स्कीम राबवतं, काही कोट्यवधी रुपये खर्च करतं आणि एकीकडे ज्यांना पाणी आहे त्यांना साधे पोल देऊन लाईटचा पुरवठा, वीज पुरवठा सुद्धा केला जाऊ शकत नाही. या अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आणि याचा कुठंतरी गंभीररित्या विचार केला गेला पाहिजे. आम्ही आणि आमच्यासारखे सर्व शेतकरी, ते नेवाशातील असो किंवा महाराष्ट्रातील असो, त्यांना कुठंतरी तुम्ही विचार करा, त्यांना जगवण्याचा प्रयत्न करा.
शासन आणि संबंधितास उपरोक्त विषयांन्वये अनेक वेळा पत्र पाठवलं होतं, तरी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद किंवा कार्यवाही झालेली नाही. अतिअल्प शेती आणि वीज जोड अभावी नियोजन शून्य असल्यानं दिनांक 13 एप्रिल 2016 पासून घर चालवणे आणि वडिलांचा औषधोपचार करणे अवघड झाले. तत्पूर्वी दवाखाना कामी जवळपास 5.5 लाखांपर्यंत खर्च आलाय. मित्र आणि स्नेही यांच्याकडून महिन्याच्या वाद्यावर हातउसने पैसे घेतले होते, त्यांचाही तगादा सुरू झालाय. अतिअल्प भूधारक असल्यानं घरची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मात्र संबंधितास पत्रव्यवहाराद्वारे कल्पना देऊन महावितरणाने निर्धारित वेळेत तथा अद्यापही वीज जोड न दिल्यानं कुटुंबियांची दयनीय अवस्था झाली असून कुटुंबावर कुपोषणाची वेळ आली आहे. त्यामुळे सदर प्रकरणी तत्काळ उपाययोजना करून कुटुंबियांचा दवाखाना आणि उदरनिर्वाह चालण्यासाठी योग्य ती मदत आणि सहकार्य करण्याची विनंती केली गेली आहे.
मनोहर निळकंठ कुटे यांच्या नावाने जे कृषी पंपाचा वीज पुरवठा करण्यासंबंधीचे काम आहे ते काल सुरू झालेले असून आज पूर्णत्वास जाईल आणि आज किंवा उद्या त्यांना वीज पुरवठा आम्ही देऊ शकू. तरी अशी विनंती आहे की त्यांनी त्यांचे उपोषण मागे घ्यावे. घरगुती कनेक्शनचा जो काही प्रश्न आहे तोही तातडीने सॉल्व्ह करण्याची सूचना कंत्राटदारास देण्यात आलेल्या आहे आणि जवळच उपलब्ध असलेल्या शेतीपंपावरही त्यांनी वीज कनेक्शन घेऊन उपोषण सोडावे अशी मी त्यांना विनंती करतो.
एकंदरीत किती दिवसामध्ये विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात येईल त्यांना?
कृषी पंपाचा तर उद्यापर्यंत होईल आणि घरगुतीचं तर आम्ही आजही देऊ शकतो शेती पंपावरनं. त्यांना गावठाण फीडरवरनं हवा आहे, त्याच्यासाठी जे 8 पोलचे काम आहे ते लवकरात लवकर मार्गी लावावे आणि त्याच्यावर 8 ते 10 दिवसात आपण प्रयत्न करू ते देण्याचा.
8 ते 10 दिवसामध्ये सॉल्व्ह.
तरी त्यांना.
अन्यथा या कुटुंबियांवर आत्मदहनाशिवाय कोणताच पर्याय महावितरणानं शिल्लक ठेवलेला नाहीये. Pune Metro साठी प्रतिनिधी Amit Mapari, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.